सुमारे 30 वर्षांपूर्वी 500 रुपयांची लाच घेताना लोकायुक्तांच्या जाळ्यात अडकलेल्या तालुक्यातील कडोळी गावच्या लेखापालाच्या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने खालच्या न्यायालयाचा आदेश कायम ठेवला आहे. त्यामुळे संबंधित लेखापाल सध्या हिंडलगाच्या कारागृहात कैदी म्हणून आहेत. त्या काळी कडोली गावचे लेखापाल असलेले नागेश शिवणगेकर हेच शिक्षा भोगत आहेत. कडोली गावातील लक्ष्मण कटांबळे या भावांमध्ये जमीन वाटपासंदर्भात गेणी आणि पहणी नोंदींमध्ये फेरबदल करून उतारा देण्यासाठी त्यांनी लाच मागितली होती आणि त्याचवेळी लोकायुक्तांच्या सापळ्यात अडकले होते. या प्रकरणी लोकायुक्त पोलिसांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. खटला चालवलेल्या विशेष न्यायालयाने लेखापालाला 1 वर्ष सक्त मजुरी आणि 1000 रुपयाचा दंड ठोठावला होता. या आदेशाला लेखापालांनी धारवाड खंडपीठात आव्हान दिले होते आणि त्यावेळी न्यायालयाने त्यांना दोषमुक्त केले होते. परंतु हा निर्णय सर्वोच्च न्यायालयात लोकायुक्त अधिकाऱ्यांनी आव्हान दिलं होतं आणि आता सर्वोच्च न्यायालयाने खालच्या न्यायालयाचा निर्णय कायम ठेवून लेखापालाच्या शिक्षा आदेशाला मान्यता दिली आहे. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.